हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज आहे शनिवार आणि आमच्या इथे आहे शनिवारचा बाजार. तर आम्ही आलो आहोत शनिवार बाजारामध्ये. तर ह्या बाजारामध्ये खूप वस्तू भेटतात, अगदी भाजीपाला, त्याच्या व्यतिरिक्त किचनमधल्या वस्तू, त्याच्या व्यतिरिक्त त्या छोट्या मोठ्या आपल्या वस्तू आहेत ना, एक्झाम्पल चप्पल, बूट किंवा इतर पण ज्या काही वस्तू आहेत ना आपल्या घरातील यूजच्या, तर त्या सर्व इथे ह्या बाजारामध्ये भेटतात. तर हे बघा, इथे मी ह्या छोट्या मोठ्या वस्तू घेत आहेत, कारण की मुलीला केसांना रब्बर पाहिजे होते, तर मी त्यांच्याकडनं रब्बर मागत आहेत आणि भाजीपाला पण खरेदी करायचं काम चालू आहे आणि ते खाण्याच्या पण वस्तू असतात. तर खूप मोठा बाजार असतो इथे, शनिवार बाजार खूप मोठा भरत असतो. तर इथे मार्केट पण आहेत आणि मार्केटच्या जवळच हा बाजार असतो. तर मी इथे विचारत आहेत मुलीसाठी केसांना रब्बर, कारण की रब्बर आहे, खूप सारे रब्बर आहेत पण मॅचिंग असे नाही आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं आता तिची स्कूल भरायच्या पहिले तिला रब्बर घेऊयात, कारण की आता मंडेपासनं परत तिची स्कूल पण सुरू होणार आहेत. आणि हे बघा, इथे मेथीची भाजी घ्यायला आली होती मी, पण इतकी महाग मेथीची भाजी, अक्षरशः 40 रुपये जुडी. तर त्याच्यामुळे म्हटलं आता बघूयात, अजून थोडंसं फिरून बघूयात भेटते की नाही, कारण की भाजीपाल्याला इतका भाव येत ना, सर्व तुम्ही काही पण वस्तू घ्यायला जा, 20 रुपये 30 रुपये पावशर, आणि पावशरामध्ये किती बसतं ते भाजीपाला, काहीच बसत नसतो. तर मग आता पण घ्यावं तर लागणारच आहेत ना. आणि माझ्या मुलाला शक्यतो मेथीची भाजी खूप आवडते, म्हणून मेथीची भाजी इथं घ्यायचीच आहेत. आणि हे बघा, इकडे आली आहेत मी माझ्या मुलीला बघण्यासाठी पॅन्ट, कारण की स्कूलमध्ये जाण्यासाठी ती स्कर्ट घालते, स्कूलचं स्कर्ट आहे, तर स्कर्टच्या आतमधून एखादी लॅगीज, शॉर्ट लॅगीज इथे मी घ्यायला आली आहेत. पण मग त्या ताई आता शोधत आहेत, त्यांच्याकडे आहेत की माहीत नाही, पण मग ते आता शोधत आहेत, जर व्यवस्थित भेटल्या तर मी घेणार आहेत. हे बघा, बैस बैस बस पटकन गाडी हो, घ्या आता हातात पकड. 9:30
9:30 का 10?
बस, 9:30 9:45.
ब्रँड राहतो, ब्रँड म्हणजे हातात घालायचं.
तुला घेतली मग हातात, तुम्ही काय करणार?
हा नाही तर 10 रुपये. हो, त्यांचं काय असं पहिले फ्री, दुसऱ्याचे पैसे हा ना हो?
म्हणजे काय पाऊस काय आहे ना, पाव रेग्युलर पाव 6 रुपयाला आहे.
हा.
हे
हा, मग तेच तुम्हाला म्हटलं, रेग्युलर घेतले असते. ते कडक किती खराब होते, उलट रेग्युलर छान लागले. हा.
रेस्टॉरंट खोलले.
हा, मग मस्त आहे ना. आणि आत्ता सर्व वस्तू घेऊन थोडासा नाश्ता वगैरे करून चालू आहोत घरी, कारण की खूप उशीर झाला आहे, 10 वाजले आहेत रात्रीचे. तर मग घरी पण जाणं म्हणजे मुलगी आहे सोबत, तिला पण थंडी वाजत आहेत, कारण की बाहेर थंडीचं वातावरण आहे. तर आता चालू आहोत घरी, बघा पुढे पण. तर काल मी गेली होती मार्केटला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल सुरुवातीला. तर मार्केटवरनं मी काय काय वस्तू आणल्या तुम्हाला आता मी दाखवते. तर भाजीपाला म्हणजे जो शनिवार बाजार आहेत ना आमचा, तिथे भाजीपाला पण भेटत असतो आणि ज्या इतर वस्तू आहेत किचनच्या वगैरे तर त्या पण भेटत असतात. तर हे बघा, तिथून मी भाजीपाला पण आणला आहे आणि त्याच्यासोबत हे आणलं आहे चॉपर. तर हे चॉपर आहेत, हे बघा. तर हे त्याच्यानंतर शिमला मिरची, सगळं जे कटिंग आहेत ना, आलं लसूण ही सगळी कटिंग याच्यामध्ये होत असते. तर हे बघा, असे चॉपर आहेत, मी तुम्हाला खोलून दाखवते. आयुष, दरवाजा खोल हा. आणि हे बघा, हे चॉपर आहेत, मी ब्ल्यू कलरचं घेतलं आहे. हे बघा, मस्त आहेत, किती छान आहेत. आणि याच्यामध्ये कांद्याचे छोटे छोटे म्हणजे थोडेसे एका कांद्याचे 4 काप जरी केले तरी याच्यामध्ये मस्त अशी चॉपिंग होत असते. हे बघा, आणि हे वरतून असं लॉक येत आहे, खोलून दाखवते बघा. असं करून मग याची चॉपिंग होत असते. ही कांदा कटर आहे. त्याच्यानंतर इथे ही घेतली आहेत मी कचरा भरण्यासाठी सुपली. तर पहिले होती माझ्याकडे, पण झालं काय की हे जे सूप आहे कचरा भरण्याचं, तर हे जी माझी डस्टबिन आहे ना, डस्टबिनमध्ये तसंच ठेवलं आणि जे माझे सासरे आहेत ना त्यांनी घंटागाडीमध्ये तसंच ते ओतून दिलं, म्हणून पहिली घंटागाडीमध्ये गेली. आता मी इथे दुसरी घेतली आहे. हे बघा, मस्त आहेत, मोठी आहेत. तर आणि हे बघा, हे वांगी भरीत बनवण्यासाठी वांगी आहेत.
हा हे बाई मिरची पाव, हे बघा मिरची मस्त आहे ना, लाल मिरची.
बाबा मी घेते हा.
हे बघा ही आहेत मिरची. तर ही कुठली मिरची आहेत, आपण जी चटणी बोलतो, तर अख्ख्या ज्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या, सॉरी लाल मिरच्या, तर लाल मिरच्या आणि लसूण यांची बनवलेली मिरची आहेत. तर मी तिथून घेतली. तर ते बोलले, म्हणजे ते मसालेवाले होते, तर मसाल्यावाल्यांकडे ही मिरची होती. तर मी बघितली, तर ते बोलले घेऊन जा, खाऊन बघा, याच्यामध्ये जेवणासोबत तेल टाकून खायचं असं बोलले ते. तर बघूयात आपण ट्राय करून कशी लागते. ते बोलले तुम्ही आता घेऊन गेलात ना परत पण घेशाल असं त्यांचं मत होतं. बघूयात आता खाऊन, कारण की रात्री काय मी पिशवी वगैरे खोलली नाहीत, आत्ताच खोलत आहे. बघू आता ही कशी आहे ती. तोंड वगैरे धुवून जाय, मग पावडर लाव जाय, केस विंचर.
तोंड धुले ना, केस विसरले.
आणि ही आहे उसळ भाजी बनवण्यासाठी. आणि तुम्ही आता बघितलं असेल व्हिडिओमध्ये, शनिवार जो बाजार आहे ना खूप मोठा बाजार आहे, मस्त मोठा बाजार भरत असतो.
मम्मी जाऊ, पप्पा जाते.
हा जाय.
हे बघ अशी आहे.
आणि काकडी ही मुलांना खायला धुवून खाय, काव्या धुवून घे काकडी.
एक काकडी दे ना. धु.
आणि त्याच्यानंतर ही आहे कांद्याची पात, थोडी अशी पिवळी झाली आहेत कारण की रात्रीपासून पिशवीतनं खोलली नाही ना मी, म्हणून. हे बघा ही कांदा पात आहेत. आता ही पण अशी व्यवस्थित तोडून वगैरे ठेवावी लागणार आहेत. आणि भाजीपाला आहेत ना इतका महाग, इतका महाग, कुठली पण वस्तू घ्या 20 रुपये पावशेर, 30 रुपये पावशेर. आता ही जी वांगी पण आहेत ना ही अक्षरशः मी 30 रुपये पावशेर आणली आहेत. हे बघा भरिताची. आणि छोटी वांगी आहेत ना ती पण 30 रुपये पावशेरच होती. आणि काकड्या 30 रुपयाच्या किलो आणल्या आहेत मी. आता भाजीपाल्याला इतका भाव येत ना. आणि मेथीची भाजी पण आणली होती, आता सकाळी मी बनवली ती घाईघाईमध्ये मी. आणि ती जुडी होती अशी इतकी इतकी जुडी होती, पण मग ती जुडी होती 30 रुपयाला, म्हणजे 40 रुपये किंमत होती, पण मग त्यांनी 30 रुपयाला देऊन टाकली, कारण की आम्ही थोडं उशिराच भाजीपाला आणायला गेलो होतो, 9 वाजता गेलो असेल इकडनं. मग काय असतं ते भाजीवाल्यांचं काय असतं, थोडं म्हणजे संध्याकाळ होत असली किंवा जाण्याचा वेळ झाला ना थोडं स्वस्तात देऊन टाकतात, म्हणून मग त्यांनी ती मेथीची जुडी येत ना 40 रुपयाची 30 रुपयाला दिली. अगदी बारीक अशी मस्त म्हणजे छोटी जुडी होती. आणि तिची भाजी तरी किती होते, म्हणजे जुडी तुम्हाला माहीत असेल मेथीची जुडी जर आपण आणली आहेत ना किती पण मोठी असली ना एकदम छोटी इतकीशी भाजी होती शिजून. आणि ह्या आहेत हिरव्या मिरच्या, आणि ह्या पिशवीमध्ये आहे घेवडा. बस इतकाच भाजीपाला आहे. आणि बटाटे टमाटे मी आणत असते, पण मग टमाटे मी माझ्या माहेरवरून आणले होते आणि बटाटे तर ऑलरेडी मागे यांनीच 2 किलो घेऊन ठेवले होते, म्हणून त्याची काही गरज पडली नाही. आणि या खोक्यामध्ये आणली होती माझ्या आयुषला पॅरेगॉनची स्लीपर, पण त्यांनी सकाळपासून वापरायला केली आहेत. तर मुलांसाठी पण काही ना काही घेऊन आली मी. आणि त्याच्यासाठी आणली होती सोयाबीन चिली. आणि आम्ही बाहेर राईस खाल्ला होता थोडासा, तुम्हाला व्हिडिओ थोडासा बघितला असेल, कारण की मग असं वाटतं की प्रत्येक वेळेस रोडला गेल्यावर काही ना काही खात असतो आणि मग ते कुठं दाखवायचं, म्हणून थोडंच दाखवलं मी, जास्त काही इतकं दाखवलं नाही. आणि मुलाला आणली होती सोयाबीन चिली, कारण माझ्या मुलाची इतकी इतकी फेवरेट आहे सोयाबीन चिली. तर ठीक आहे, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मला जास्तीत जास्त चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ठीक आहे, असेच माझे व्हिडिओ बघत जा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.